नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शरद पवारांच्या बजरंग बलीने जाळली सरकारची लंका, कर्जमाफी जाहीर. पाहूया संपूर्ण बातमी. शरद पवारांचे कट्टर तथा बजरंगबली नावाने ओळखले जाणारे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सरकारचे अक्षरशः लचके तोडले. मी शेतकरी पुत्र असल्याने शेतकऱ्यांचे हाल मी बघितले आहेत, अनुभवले आहेत. पीक विमा सारख्या रकमेला अक्षरशः वाट बघावी लागते. शेतकरी पीक विमा भरतो तरी कशासाठी, असा आक्रमक सवाल बजरंग सोनवणे यांनी केला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तुमच्याकडे निधी नाही तर शेतकऱ्यांनी पिकवलेलं अन्नसुद्धा तुम्ही खाऊ नये, असा इशारा देखील बजरंग सोनवणे यांनी दिला. जोपर्यंत शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ होणार नाही तोपर्यंत हा बजरंग शांत बसणार नाही, असा इशारा बजरंग सोनवणे यांनी दिला. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा पीक विमा सरसकट वाटप झाला नसून त्यात फक्त कंपनीचा फायदा झाला आहे, असा आरोप देखील खासदार बजरंग सोनवणे यांनी केला. अध्यक्ष महोदयांना विनंती करत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा, अशी मागणी बजरंग सोनवणे यांनी लावून धरली. याविषयी तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.